नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी गणेश चव्हाण. मित्रांनो, आज सव्वीस नोव्हेंबर आणि आजच्या दिवशी भारतीय नागरिकांसाठी संविधान दिवस म्हणजे आपल्या देशाच्या मूलभूत तत्वांचा जे विचार, पुनर्विचार, ते विचार करण्याचा दिवस आहे. आणि हा दिवस म्हणजे संविधानानं दिलेल्या अधिकारांची आठवण करून देतो. आणि आजच्याच दिवशी आपण सगळे नागरिक आहेत त्यांना मूलभूत अधिकारांची भेट म्हणून नागरिकांना दिलेली आहे, ते पण आपण आज या दिवशी आठवतो. संविधानानं दिलेल्या कर्तव्यांची जाणीव करून देतो. याच दिवशी मित्रांनो भारतीयांना काही महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या आहेत, म्हणून आज सर्वांसाठी जो सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आहे, तुम्हाला त्या निमित्त G D C I S academy तर्फे सर्वांना शुभेच्छा. फार थोडक्यामध्ये तुम्हाला या संविधानाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. भारतभर जे आपले नागरिक आहेत आणि भारतामध्ये जे वास्तव्य करणारे सर्व नागरिक जे आपल्या देशाचे सदस्य आहेत, त्या सगळ्या सदस्यांना मला एक सांगावंसं वाटतं, आजच्या दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास याच दिवशी संविधान जे आहे ते भारतीय नागरिकांना संविधानाचा आज आपण स्वतः प्रत अर्पण केले आणि त्याचा स्वीकार केला आहे. संविधानाचा सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे जे मला तुम्हाला सांगायचा, आपण काय करतो तो आपल्याला संविधान जे आहे त्या संविधानाचा आपण जो आहे संविधानाचा आपण आदर केला पाहिजे, बरोबर. हा फार महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतोय. तर संविधानाचा आदर जे मी सांग तुम्हाला सांगतो ते तुम्ही संविधानाचा आदर करा. आणि भारतीय संविधान हे फक्त कायद्याचे पुस्तक नसून आपल्या देशामध्ये एकमत जे एकात्मता आहे त्या एकात्मतेचं आणि विविधतेचं त्याला आपण आधारस्तंभ म्हटलं तरी चालेल, तो आधारस्तंभ आहे. म्हणून सर्वांनी जे संविधान आहे त्या संविधानाचा सन्मान केला पाहिजे आणि त्यांच्या मूल्याप्रमाणे तसं वागलं पाहिजे. संविधान जे आहे आज आपलं एक basic fundamental law of land आहे आणि म्हणून त्याच्या महत्त्वाचा मुद्दा आहे की मूलभूत अधिकारांचा उपयोग करा. तसंच एक दुसरा मुद्दा सांगणार आहे, ते मूलभूत अधिकार जे आहेत त्या अधिकारांचा उपयोग तुम्ही करा. सर्व जे आपल्या भारतामध्ये जे नागरिक आहेत त्या नागरिकांनी या संविधान मध्ये दिलेले जे मूलभूत अधिकार आहेत त्या अधिकारांचा उपयोग करा सर्वांनी. मग ह्या संविधानामध्ये जे अधिकार दिलेले आहेत ते कोणते दिलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला येतो समता, स्वातंत्र्य, न्याय हे फार महत्त्वाचे मुद्दे आहेत. आता समता जे आहे आपल्याला फंडामेंटल राईट मध्ये दिलेले आहे, ज्याला आपण मूलभूत जे अधिकार म्हणतो, आपण हक्क म्हणतो. स्वातंत्र्य मूलभूत त्याच्यामध्ये जे ते एकोणीसाव्या कलमामध्ये. त्याच्यानंतर न्याय, आपण जे पाहिलं की प्रिअम्बल मध्ये न्याय आहे, तो न्याय कशाचा पाहिजे, तर आपल्याला नाग न्याय पाहिजे जे राजकीय, आर्थिक आणि सामाजिक. तर हा जो न्याय आहे हे आपल्या जे आपल्या भारतामध्ये राहणारे जेवढे काही नागरिक आहेत त्यांच्यासाठी आहे. आता जे न्याय आपण विषय बोलतो तर मित्रांनो त्याच्यामध्ये जे मी तीन घटक सांगितले त्याच्यामध्ये आर्थिक, आर्थिक म्हणजे आर्थिक आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी जो उद्देश आहे ते आपल्या लोक जे directive principle of state policy, राज्य धोरणाची मार्गदर्शन तत्वे याचं ते एम आहे किंवा त्यांचा ते उद्देश आहे. आणि तसाच न्यायामधलं महत्वाचं जे राजकीय लोकशाही प्रस्थापित करणं हे मूलभूत अधिकारांचं कर्तव्य जे उद्देश आहे, एम आहे, तर हे महत्वाचं सांगायचं आहे. म्हणून ते तुम्हाला जे सगळे भारतीय नागरिक जे आहेत त्यांच्या अधिकारांचा उपयोग करताना इतरांच्या अधिकारांचा किंवा त्यांच्या हक्काचा आदर करणं हे देखील सुद्धा आपलं फार कर्तव्य आहे, हे समजलं पाहिजे. याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर मूलभूत कर्तव्याची जाणीव तुम्हाला असली पाहिजे. मूलभूत कर्तव्य, तर मूलभूत कर्तव्य जे मी तुम्हाला सांगितलं त्याची जाणीव तुम्ही काय ठेवली पाहिजे, तर आपल्याला आपल्या भारतीय संविधानामध्ये भाग चार ए मध्ये एक्कावन्न कलम ए यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे. अकरा जे कलम अकरा जे कर्तव्य आहे ते प्रत्येक भारतीय नागरिकांना दिलेले आहेत, ते आपण प्रत्येकाने समजून घेतले पाहिजे, त्याचा पालन केलं पाहिजे. संविधानामध्ये जे नमूद केलेले अकरा कर्तव्यांचं पालन प्रत्येक नागरिकानं जर केलं तर आपला जो आपण नेशन बिल्डिंगसाठी फार मोठं योगदान देऊ आणि आपला देश हा आपण म्हणतो सुफलाम सुफलाम आणि सबसे अच्छा हिंदुस्तान हमारा, म्हणजे आपण जे म्हणतो तर हे असं आपल्याला भारत दिसेल, आपला भारत देश दिसेल. आणि लोकशाही सर्वात मोठी जगामधली आपल्या भारतामध्येच आहे. तर भारतामध्ये हे जे काही लोकशाहीचं पर्व जे आपण साजरं करतो आणि आता जर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आता विधानसभेच्या पण झाल्या, तर तेच आपण पालन करतो म्हणूनच एवढ्या मोठ्या ह्या निवडणुका होऊ शकत आहेत. तर याच्यामध्ये एवढंच नाही तर तुम्ही जेव्हा संविधानाचं पालन करणे आणि त्याचा आदर करणं हे फार महत्वाचं आहे. त्याच्या पुढे जाऊन जर सांगायचं झालं मित्रांनो तर अजून एक आहे, जसं की पर्यावरण तुम्हाला विषय आहे तो त्या पर्यावरणाचं संरक्षण करणं हे तुम्हाला कर्तव्यामध्येच आहे. सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करणं, आज उठलं की सुटलं आपण काय करतो की मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करतो, आंदोलन करत असताना सार्वजनिक जे मालमत्तेचं नुकसान करतो ते नुकसान होऊ नाही याच्यासाठी आपण आपलं कर्तव्य आहे की हे नुकसान होऊ नाही, कारण ते जे काही सार्वजनिक मालमत्ता आहे ही आपल्याच दिलेल्या ज्या करामधून ते घेतलेली असते किंवा ते आपल्याच करामधून ती ज्याचं ज्याचं जे उभी राहिलेली असते त्याच्यामुळे ते फार मोठं नुकसान होत असते देशाचं, देश याच्या खूप मागे पडत असतो अशा नुकसानीमुळे. म्हणून जे प्रत्येक नागरिक आहे त्याच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आणि मानवतावादी विचारसरणी हे बाळगणं हे आजच्या घडीला आपल्या प्रत्येक मानवाचं हे कर्तव्य आहे, आपल्या भारतीय नागरिकांचं कर्तव्य आहे. लोकशाहीची किंमत ओळखा, तर तुम्हाला ते महत्वाचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं लोकशाहीची किंमत ओळखा. आता हे मी तुम्हाला का सांगतोय, जर माझा चौथा मुद्दा आहे की जगामध्ये म्हणजे भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे आणि आपण लोकशाहीच्या यशस्वीतेसाठी आणि प्रत्येक नागरिकांचं मतदानाचा जो हक्क आहे, जे नुकतीच विधानसभेच्या ज्या निवडणुकीमध्ये आपण मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि हेच मतदानाचा हक्क प्रामाणिकपणे बजावता आला पाहिजे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि या जे जे काही मतभेद आहेत जाती जाती वेगवेगळ्या धर्मामध्ये याच्यात ते मतभेद आपण सगळे विसरले पाहिजे आणि मतभेदामधूनच आपण सहमती घडवून आणणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला लोकशाही व्यवस्थेचं वैशिष्ट्य फार जे सुंदर सांगितले त्याच्यामध्ये जे आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. जे विविधतेमध्ये आपला इतका सुंदर भारत देश आहे, या देशाचं जो विविधतेमध्ये नटलेला आहे ते आपण समजून घेतला पाहिजे. आज आपण म्हणतो भारत माझे बांधव आहेत आणि सर्व भारतीय माझे, भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत. हे जे बांधव हा शब्द वापरला फार महत्त्वाचा आहे. म्हणून त्याच्यामध्ये मला खास करून पाचवा शब्द टाकावासा वाटतो, ज्याच्यामध्ये सांगितलं की समता आणि बंधुता. समता हा माझा पाचवा मुद्दा आहे, समता आणि बंधुता. समता आणि बंधुता काय आहे मित्रांनो, तर कोणत्याही प्रकारचा भेदभाव टाळा. तो आज जे आपण म्हणतो कोणत्याही प्रकारचा जर आपण आज विचार केला किंवा त्याच्यामध्ये जर आपण असं पाहिलं की एखाद्या जाती धर्मावर तर आपण बोललो तर हे चुकीचं आहे, म्हणून त्याच्यामुळं समता आणि बंधुता हे जे आहे हे जोपासलं पाहिजे. प्रत्येक भारताच्या नागरिकानं जे आपण आज आजच्या दिवशी एवढं तरी आज आपण विचार केला पाहिजे, एवढं पालन केलं पाहिजे की कोणत्याही जातीचा, धर्माचा, कोणताही भाषा, लिंग, प्रांत यावर आधारित भेदभाव केला नाही पाहिजे, हे आपण टाळलं पाहिजे. हे प्रत्येक नागरिकांना आज आपण स्वतःशी केलेले एक वचनबद्ध राहिलं पाहिजे आणि आजचं ते कर्तव्य तुम्ही स्वीकारा, स्वतःसोबत ते वचन घ्या. आणि याच्या पुढे जाऊन सांगायचं तर एकमेकांबद्दल आपण आदर, बंधुता हे जोपासणं ही भारतीय संविधानाची मूलभूत शिकवण आहे आणि ते आपल्याला माहित, सर्वांना माहिती आहे. आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना दिलेली आहे. सर्वात मोठं त्यांचं ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष आणि सर्वात मोठं योगदान या संविधानामध्ये त्यांचं आहे, म्हणून आपण त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं आज आपण त्यांना नावाने ओळखतो, त्याला उपमा देतो त्यांना. तर आजच्या दिवशी आपण हेच की आपल्या देशाचे जे संविधान आहे आणि आज एवढे वर्ष सत्तर वर्षापेक्षा अधिक दिवस झाले आपण एक चांगल्या गुण्यागोविंदानं विविध जे देशामध्ये जाती धर्म राज्य आहेत ते नांदतात आणि याचं श्रेय फक्त संविधानाला जातं आणि त्यांचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण आजच्या दिवशी ओळखतो, म्हणजे त्यांना आपण आठवतो. तर हे जे शिल्पकार आहेत यांनी फार व्यवस्थितरित्या ज्या संविधानामध्ये टाकलेले फार महत्त्वाचे मुद्दे ते मी तुम्हाला एका एकाने सांगत आहे. त्याच्यामधला सहावा माझा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे तर दे म्हणजे जर देशाची जर प्रगती होत असेल त्या प्रगतीमध्ये तुमचं योगदान द्या. आता प्रगती कोणती होत असते, आपण पाहतो की संविधानामध्ये तुमच्या प्रगतीचं काय योगदान आहे, तर आपण कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी जी मालमत्ता आहे त्याचं नुकसान न करता आपण जवळपास जे काही आहे त्याच्यामध्ये आपण योगदान देऊ शकतो. संविधानात दिलेली ही आपल्याला शिकवण आहे, त्या शिक्षणाच्या रोजगाराच्या संधीचा तुम्ही फायदा घेऊ शकता. आपल्याला कलम सोळाव्या जे मूलभूत अधिकारामध्ये ते सांगितलेलं आहे की प्रत्येकानं नागरिकानं हे जे तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध करून दिलेली आहे तर त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. प्रामाणिकपणे काम करा, आपल्या कर्तव्यातून देशाचा विकास तुम्ही थोडाफार हातभार लावा. जसं आपल्या भारताचे पंतप्रधान बोलत असतात नेहमी की तुम्ही आपल्या देशाच्या विकासासाठी तुमचं योगदान द्या, नेशन बिल्डिंगसाठी तुम्ही समोर या. सर्वांनी हातभार लावला पाहिजे, कारण हे आपलं जसं तुम्हाला देश आपल्या संविधानाने मूलभूत अधिकार दिला तसंच तुम्हाला कर्तव्यही सोबत दिलेले आहेत. आणि याच्या हे जर दोन्ही तुम्ही वचनबद्ध असाल तर तुम्हाला नक्कीच तुमच्या अधिकारासोबत तुम्ही दुसऱ्याच्या अधिकाराचंही पालन करता आणि देशाचं जे काही जे कर्तव्य आहे आपल्या संविधानाप्रती ते कर्तव्य सुद्धा तुम्ही त्याचंही पालन कराल आणि ते चांगल्या पद्धतीनं आपला देश अजून नावलौकिक तुम्ही आणणार. त्याच्या पुढे एक अजून मला सांगावंसं वाटतो, तो सातवा मुद्दा माझा सात नंबरचा एक मुद्दा आहे ज्याच्यामध्ये आवर्जून हा पॉइंट आहे, संविधान हे आपल्या एकतेचं प्रतीक आहे. आता जसं प्रतीक म्हटलं की काय आहे ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. एकतेचं काय आहे एकतेचं प्रतीक, तर तुम्ही समजू शकता मित्रांनो प्रत्येक जण. आता विविधतेने नटलेल्या भारतामध्ये एकत्र आपण राहतो आणि एकत्र हे जे काही बांधून ठेवलेल्या त्या संविधानामध्ये सगळेजण आज आपण गुण्यागोविंदानं नांदतो, राहतो, आपण एकमेकांचा आदर करतो, आपण एकमेकांच्या डिग्निटीचा आदर करतो, एकमेकांना मान सन्मान देतो. आज हे सगळं काही आपल्याला आपल्या भारतीय संविधानामध्ये दिलेलं आहे आणि ते आपण आजच्या दिवशी आपण जरी आठवत असेल पण आपण रोज ह्या गोष्टी आपण आपल्या अंमलात पण आणत असतो. आता बघा, म्हणूनच आपल्या संविधान दिन हा आपल्याला राष्ट्रीय एकतेचा आणि अभिमानाचा दिवस म्हणून ओळखला जातो. हा फार महत्वाचा आहे. म्हणून भारतीय भारतामधील सर्व नागरिकांना भारतीय संविधानाच्या आपल्या संदर्भात जर सांगायचं झालं तर भारतीय संविधान मित्रांनो आणि सर्व नागरिकांना आवर्जून तेच सांगायचं आहे मला की भारतीय संविधान आपल्याला केवळ अधिकारच देत नाही तर आपल्यावर काही कर्तव्यांची जबाबदारी सोपवते. त्या जो कर्तव्याची जबाबदारी सोपवते ते तर आहेच, पण सोबत कोणते, त्याच्यामध्ये स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता हे जे विषय आहेत हे तुमच्या मूल्यांचं पालन करणं ही आपल्या संविधानाची दिलेली शिकवण आहे आणि संविधानाच्या सन्मानाची खरी भावना म्हटलं तर हेच तुम्हाला लक्षात येईल. आणि यामुळं आपण जर एक जबाबदार नागरिक होऊन देशाला प्रगत आणि सामर्थ्यवान बनवू शकतो तर हे फार आवर्जून सांगावं असं वाटतं भारतातल्या प्रत्येक नागरिकांना. आणि आजच्या दिवशी जे सव्वीस नोव्हेंबर आहे, खास करून मला त्या सर्व युथ जे भारतामध्ये आजच्या गुन्ह्यागोविंदानं जे शिक्षण घेत आहेत, त्यांच्या भविष्याची, त्यांच्या घरचे जे काळजी करत असतील की काहीतरी आमच्या जे पाल जे पाल्य आहेत त्या त्यांनी काहीतरी कुठेतरी एक नोकरी करावी, कुठेतरी काहीतरी व्यवसाय करावा, कोणत्या तरी पोझिशनला चांगला नागरिक व्हावं, याच्यासाठी जे तडप आपण धडपडतो, हे खास करून तुम्हाला सर्वांना सांगायचं की आजच्या दिवशी त्या सर्व युथना मला एक खास करून दोन चार पॉईंट सांगायचे, तुम्ही अत्यंत महत्वाचे आहे, ते तुम्ही आवर्जून सांगा, हे खास विद्यार्थ्यांसाठी आहे. आता त्याच्यातला पहिलाच पॉईंट मला तुम्हाला सांगायचा आहे सर्वांना, ते म्हणजे आजच्या दिवशी, आज दिनांक जे आहे ते सव्वीस नोव्हेंबर, बरोबर, आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणपन्नास ला आपण संविधान जे आहे ते संविधान या दिवशी काय केलं तर अनेक जे घटनाकार होते, जे कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये जे मेंबर्स होते, त्या सर्व मेंबर्सनी हे संविधान आजच्या दिवशी तिथे साईन केली, सही केली आणि ते सगळ्या प्रतिनिधीचे साईन केल्यानंतर ते आपण सगळ्या नागरिकांनी स्वीकृत केलेली आहे आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला त्याची अंमलबजावणी झाली, बरोबर. याच्याबद्दल मध्ये काय एवढे दिवस झाले किंवा ह्या सगळ्यांचा इतिहास माझ्या याच युट्यूब चॅनलच्या अनेक लेक्चर उपलब्ध आहेत, मी खूप लेक्चर घेतलेले आहेत त्याच्यामध्ये, तर ती प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता, डिटेलमध्ये मी ते सांगितलेले आहे. आता संविधान दिवस हे सव्वीस नोव्हेंबर आपण साजरा करतो, विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे, कारण आपण आपल्याला जे काही मिळत आहे ते सगळं या संविधानामुळेच मिळत आहे, कारण तो आपल्या देशातील सर्वात महत्त्वाचा ग्रंथाचा जो भाग म्हणून म्हटलं तरी चालेल आणि भारतीय संविधानाचा सन्मान करण्यासाठी हा दिवस आहे, त्याच्यामुळे तो सन्मान आपण केला पाहिजे, आपलं कर्तव्य आपण पालन केलं पाहिजे. एक शिक्षक म्हणून मी तुम्हाला <clears throat> सांगू इच्छितो आणि जे तुमच्यासाठी जे आज तमाम जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी तुमच्या भविष्यात तुम्हाला काही गोष्टींसाठी आवर्जून सांगायचं झालं तर तुम्ही काही गोष्टी लक्षात घ्या. त्याच्यामधला पहिला मुद्दा जो इतिहास आहे तो संविधानाचा, तो इतिहास आपण समजला पाहिजे. हा माझा संविधान. आता संविधानाचा इतिहास आपण पहिल्यांदा जेव्हा बोलतो, काय आहे संविधानाचा इतिहास, हा माझा पहिला मुद्दा. तर भारतीय संविधानामध्ये जे ड्राफ्टिंग कमिटी किंवा मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यांनाच आपण भारताचे राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून यांना ओळखतो, आपण सर्वजण त्यांना म्हणतो, बरोबर आहे. आणि एवढंच नाही तर भारतीय संविधानाचा जो मसुदा ज्यावेळेस ड्राफ्ट करत होते तर हे ड्राफ्ट करत असताना <clears throat> खूप साऱ्या काही अडचणींना सामोरं जावं लागलं, अनेक दिवस त्याच्यावर काम करावं लागलं, अनेक भारत जे दुसऱ्या देशातल्या संविधानाचा त्यांना अभ्यास करावा लागला. या जी कमिटी होती ही ड्राफ्टिंग कमिटी, या ड्राफ्टिंग कमिटीनं जवळजवळ याच्यातले जे सात मेंबर होते हे सगळेजण वकील होते आणि यांनी जवळजवळ साठ पेक्षा अधिक देशांच्या संविधानाचा अभ्यास केला. आणि त्याच्यानंतर आपल्या संविधानामध्ये जे आपल्या इथल्या अ देशानुसार आपल्या इथल्या जी काही जी जिओग्राफिकली, हिस्टॉरिकली त्याचा विचार करून इथे संविधान तसं तयार केलेलं आहे. खूप सुंदर पद्धतीचे आधीचे लेक्चर आहे, ते तुम्ही आवर्जून पाहू शकता. म्हणून भारतीय संविधानाचा मसुदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली तो तयार झालेला आहे आणि हेच तयार झाला त्या दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण ते जे संविधान आहे ते मंजूर झालं आणि याच दिवशी सव्वीस त्याच्यानंतर काही दिवसानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते लागू झालेलं आहे. आणि आज जर पाहिलं तर भारतीय संविधानाच्या ज्या मसुद्यामध्ये हे तयार करण्यासाठी जे कामकाज आहे मित्रांनो, ते दोन वर्ष दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा जे वेळ आहे तो याला लागलेला आहे. याच्यामध्ये जे एकूण कामकाज जे चाललेलं आहे याच्यामध्ये जवळजवळ एकशे चौवेचाळीस दिवस चाललेला आहे. याच्या याला अनेक दिव खर्च आलेला आहे. तर भारतीय संविधानाची आपण खास करून वैशिष्ट्य समजून घेत असेल, जे, जे खास करून विद्यार्थ्यांना सांगावंसं वाटतं, सर्वात मोठं लिखित संविधान या जगामध्ये सर्वात मोठं लिखित संविधान हे आपल्या देशाचं संविधान आहे, भारतीय संविधान आहे, जगात सर्वात मोठं लिखित संविधान. आणि लोकशाहीचा जेव्हा आपण विचार करतो त्या लोकशाहीचं आपण अधिष्ठान आपण म्हटलं तरी चालेल. आणि संविधानाचा प्रत्येक नागरिकांना सन्मान सन्मान हक्क आहे, त्याच्यामध्ये स्वातंत्र्य आहे, त्याच्यामध्ये न्यायाची हमी सुद्धा देते. तुम्हाला न्याय जर तुमच्या स्वतः जे मूलभूत अधिकार आहे त्या मूलभूत अधिकारासोबत तुम्हाला याच्यामध्ये कलम बत्तीस आहे, या कलम बत्तीस मध्ये तुम्ही तुमच्या अधिकाराचं जर उल्लंघन झालं तर तुम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ शकता. तीनशे सॉरी दोनशे सव्वीस या कलमानुसार तुम्ही सुप्रीम हायकोर्टामध्ये जाऊ शकता. तर हे दोन्ही ठिकाणी तुम्ही जाऊन तुमचे अधिकार जे काही देत ज्या अधिकारांचं उल्लंघन झालं ते तुम्ही परत मिळवू शकता. हे न्यायप्रविष्ट आहेत, हे जस्टिशिएबल आहेत, हे जे काही फंडामेंटल राईट्स आहेत. तर म्हणून आपल्या एवढंच नाही तर आपल्या प्रस्तावनामध्ये सुद्धा फार सुंदर पद्धतीनं दिलं. जे भारतीय संविधान आहे त्या भारतीय संविधानामध्ये जे ज्याला आपण प्रिअम्बल म्हणतो त्या प्रिअम्बलमध्ये पण सांगितलेलं आहे की आम्ही भारताचे लोक या शब्दाची सुरू होण्याची जी काही प्रस्तावना आहे तर ते त्याच्यामध्ये सांगितलेले आहे. संविधानाचा आत्मा आहे काय, तर प्रस्तावना ही संविधानाची आत्मा आहे. कोणी लोकांनी गुरुकिल्ली म्हटलं, कोणी म्हटलं लोकांनी सारांश म्हटलं, प्रियांबल म्हटलं, प्रस्तावना म्हटलं, जे वेगवेगळ्या पद्धतीने त्याला शब्द बोललेले आहेत. तर आपण त्याच्यामध्ये सगळ्या संविधानाचा त्याच्यामध्ये सारांश आहे. म्हणजे आपलं संविधान नेमकं कसं आहे ते एवढ्या एका चौकटीमध्ये ते एका एकाच पेजवर सगळं सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे संविधान आहे. आणि येथे आपल्याला जे मिळत आहे त्या प्रस्तावनेमध्ये समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, त्याच्यानंतर स्वातंत्र्य याचा उल्लेख तिथे केलेला आहे. आपण पाहतो पहिल्याच लाईनमध्ये की तिथे जे त्याला आपण सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य असं राज्य पाहिजे आणि या प्रत्येकाला त्याच्यामध्ये न्याय पाहिजे. <clears throat> त्याच्यामध्ये तुम्हाला न्याय कशाचा पाहिजे तर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय हा न्याय पण पाहिजे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. ही गोष्ट फार महत्वाची आहे. आता याच्यामध्ये अधिकार आणि कर्तव्याचा जेव्हा आपण विचार करतो त्या मूलभूत अधिकाराचा प्रत्येक जे भारतीय जे आहे त्या प्रत्येक भारतीयाच्या आपण नागरिकाला काय सांगावं, तर त्याच्यामध्ये दिलेले जे काही कर्तव्य आहे त्याच्यामध्ये उदाहरणार्थ तुम्हाला समता. आता समता म्हटलं की आपल्याला माहिती आहे, आपल्या फंडामेंटल राईट मध्ये एक गोष्ट आहे, ते म्हणजे कलम चौदा. या चौदा मध्ये आपल्याला सांगितलं की समानता आहे आपल्या देशामध्ये. प्रत्येक नागरिक जे आहे ते आज सगळे इक्वल आहेत, कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही, कोणत्याही जाती धर्माहून त्याचं त्याची डिग्निटी आहे, त्याचं त्याचं जे आपण कोणतंही हनन होणार नाही किंवा अशा पद्धतीचे सगळे काही आहेत ते आपल्या या समतेमध्ये येतात. एवढंच नाही तर आपण स्वातंत्र्य पाहतो, ते स्वातंत्र्य आपल्याला कलम एकोणीस मध्ये दिलेले आहेत. ते एकोणीस मध्ये सहा प्रकारचे स्वातंत्र्य दिलेले आहेत. तर तुम्हाला एवढंच नाही तर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला जे शिक्षण राईट टू एज्युकेशन जे आहे ते पण इथे आपल्याला दिलेलं आहे. अगोदर हे मूलभूत कर्तव्यामध्ये होतं, ते नंतर या ठिकाणी सॉरी जे राज्य धोरणाची मार्गदर्शन तत्व यामध्ये ते जे आहे राईट टू एज्युकेशन होतं, नंतर ते फंडामेंटल राईट झालेलं आहे. गोष्ट लक्षात घ्या. अनेक सारे असे मुद्दे आहेत मूलभूत कर्तव्याच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर तुम्हाला अकरा प्रकारचे कर्तव्य आहेत. त्याच्यामध्ये संविधानाचा आदर आहे, संविधानाचे पर्यावरणाचा आदर आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. हे प्रत्येक विद्यार्थ्यांनी ते असा या पद्धतीचा विचार केला पाहिजे. आणि एवढंच नाही तर संविधानाचा आदर आपण सर्वप्रथम केला पाहिजे. आजच्या दिवशी संविधानाचे जे उद्दिष्ट सांगण्याच्या पाठीमागचा हाच हेतू होता की आज सव्वीस नोव्हेंबर आणि आजचाच एक काळा दिवस सुद्धा आहे. सव्वीस अकराला एक हल्ला झाला होता मुंबईवर. त्या सव्वीस अकराच्या दिवशी तो एक आपल्या देशातील काळा दिवस म्हणून आपण तो पाहतो. प्रत्येक नागरिक त्या दिवशी अंगावर शहारे उमटणारे असा दृश्य होतं. अनेक आतंकवाद्यांनी घेरलेलं, सर्वसाधारण ज्याचा काही संबंध नव्हता. मित्रांनो, अनेक लोक त्याच्यामध्ये मृत्यू पावलेले आहेत, तुम्हाला सर्वांना चांगलं माहिती आहे. त्याच्यामध्ये एक कांबळे कॉन्स्टेबल होते मुंबईचे, तुम्हाला आठवत असेल मुंबई याच्यामध्ये. तर इतकं महत्वाचं ते योगदान आहे या देशाला. हे देश त्यांचं योगदान कधीच विसरणार नाही असं त्यांचं ते कामगिरी आहे. स्वतःच्या अंगावर त्यांनी जे आतंकवादी होते त्यांच्या गोळ्या झेललेल्या आहेत. तर हे गोष्ट तुम्ही पाहू शकता. तर हे अनेक लोकांचं योगदान या भारतीय भूमीला, जे आपला जे देश आहे, म्हणून या जगामध्ये देशाला माता म्हणणारा हा एकमेव देश आहे, आपण म्हणून म्हणतो भारत माता. तर असा देश तुम्हाला सगळं काही देते, म्हणून या देशाच्या प्रती आपलं एक कर्तव्य आहे. आपण तेवढं कर्तव्याचं जर पालन केलं तर आपल्याला नक्कीच बऱ्याच साऱ्या गोष्टीचा आपल्याला स्वतः जे मॅच्युरिटी म्हणतो, जे आपल्याला समजण्याची जी कॅपॅसिटी आहे ते नक्कीच तुमची सदविवेक बुद्धी त्या पद्धतीने चालायला काम करेल. मग भारतीय नागरिकांना संविधानाच्या महत्वाची ओळख आपल्याला प्रत्येक नाग जे नागरिक आहे त्यांनी त्यांच्या पाल्याला करून देणं गरजेचं आहे. जसा तुमचा धर्मग्रंथ आहे तसाच तुम्ही तुमच्या जे काही घरामध्ये एक संविधानाची प्रत ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या धर्मग्रंथ ठेवता तसंच ही प्रत ठेवा, फार तुम्हाला कामाला येईल, जागोजागी वेळोवेळी याचा तुम्हाला लाभ मिळेल, त्याचा उपयोग होईल त्या येणाऱ्या पिढीला.
पण संविधानानं दिलेली स्वातंत्र्याची आपण आणि अधिकारांची जी जाणीव आहे तो वेळोवेळी हे तुम्हाला संविधान करून देईल, ही गोष्ट फार महत्वाची आहे. म्हणून याच्या पुढचा एक मला खास करून सांगावासा वाटतो, त्याच्यामध्ये जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका फार महत्वाची होती. संविधान तयार करण्याचे शिल्पकार म्हणून आपण म्हणणार, आपण बोलत असतो. संविधान तयार करण्यासाठी जे काही त्यांना वेळ लागला, त्यांची तब्येत ठीक नसताना सुद्धा काही आता खूप मोठं आहे सांगायला तसं काही, पण काही लोकांनी वेगवेगळे पर्याय निवडले होते. पण काही लोकांनी असं सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा संविधान कोणीही या जगात लिहू शकणार नाही. आणि हे तुम्हाला माझ्या लेक्चरमध्ये अगोदरच्या तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्ही ते जे making of the Indian constitution या लेक्चरमध्ये हे सर्व काही मी सांगितलेलं आहे. आता जेव्हा आपण शिल्पकार म्हणून ओळखतो, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं खूप मोठं योगदान अधोरेखित या घटनेमध्ये केलेलं आहे. त्यांच्या विचारांचा, त्या विचारांवर चर्चा केली जाते. अनेक घटनाकार, खास करून तुम्हाला जर संविधान समजून घ्यायचं असेल तर याच्यामध्ये जे काही कॉन्स्टिट्यूएंट असेंब्लीमध्ये जे मेंबर होते, ते संविधानकार होते, त्या संविधानकारांचं योगदान आपल्याला समजून घेतलं पाहिजे. त्यांचा विचारावर चर्चा केली पाहिजे. तुमच्या लक्षात येईल की संविधानामध्ये नेमकं काय आहे. जसं की आपण समानता, सामाजिक न्याय, शिक्षणाचा प्रसार ह्या गोष्टीवर खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वेळोवेळी चर्चा केलेली आहे. जेव्हा चर्चा ही झाली कॉन्स्टिट्यूएंट असेंब्लीमध्ये, ज्या संविधान सभेमध्ये, त्यावेळेस याचा वेळोवेळी त्यांनी उल्लेख केलेला आहे. आज अनेक साऱ्या गोष्टी आहेत, जसं प्रस्तावनेचं जे वाचन झालं ते तुम्ही खास करून आजच्या दिवशी प्रत्येक भारतामधल्या नागरिकांनी किंवा आपल्या घरच्या जे कोणी असतील त्या प्रत्येकाने आज जे प्रस्तावना आहे किंवा प्रिअम्बल आहे त्यांनी आज आपल्या घरच्यांसोबत प्रस्तावना वाचली पाहिजे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांसोबत वाचली पाहिजे. शाळेने आपल्या एक एकत्र कार्यक्रम घेतला पाहिजे. प्रत्येकाने आज आपल्या घरी जे प्रस्तावनेचं जे वाचन आहे ते केलं पाहिजे. काही नाही, तुम्हाला एका मिनिटामध्ये ते प्रस्तावना होऊन जाईल. आज प्रत्येक शाळेमध्ये आपण वाचत असतो, जसं भारत प्रार्थना होते त्याच्यानंतर प्रस्तावना पण त्याचं वाचन होत आहे. म्हणून विद्यार्थ्यांसोबत हे सगळ्या गोष्टी येणारी जी पिढी आहे त्यांनाही सांगितलं पाहिजे की काय आहे प्रस्तावना, काय आहे संविधान. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना आपल्या देशाप्रतीचं प्रेम, आदर हे गोष्ट कळणार नाही. म्हणून चर्चासत्र आजच्या दिवशी तुम्ही संविधानावर केलं पाहिजे. वेगवेगळे कार्यक्रम घेतले पाहिजे. त्या लोकांची तशी तुम्ही वेशभूषा करा, त्याच्या माध्यमातून लोकांना संदेश द्या की संविधान काय आहे. आजच्या दिवशी खास करून तर प्रभात फेरी पण काढली पाहिजे की लोक त्या काळामध्ये वेगवेगळ्या दिवशी काढतात, पण आजच्या दिवशी काढली पाहिजे की संविधानाचं महत्व किती आहे. संविधान हे आपल्याला बेसिक गरजा जे आहेत ते प्रोव्हाइड करते, आपल्याला मान सन्मान पण प्रोव्हाइड करणार एकमेव आहे जे आपल्याला पुरवते. म्हणून भारतीय संविधानाचा आज आदर केला पाहिजे. आपण जे काही ज्या धर्माची पूजा करतोय सोबत सोबत संविधानाला पण एकदा नमस्कार केला पाहिजे. नक्कीच तुम्हाला नागरिक कसे आहात हे तुम्हाला सांगत आहे. ज्याच्यावर तुम्ही निबंध लिहा, त्याच्यावर तुम्ही निबंधासोबत तुम्ही एखादं स्पर्धे स्पर्धा घ्या, स्पर्धेमध्ये भाषण करा, संविधानाचं महत्व सांगा, त्याचे अधिकार सांगा, त्याचे कर्तव्य सांगा. हे सगळं करून तुम्ही सांगू शकता आजच्या दिवशी. याच्या माध्यमातून खास करून संविधान हे तुम्हाला काय देते तर प्रेरणा देते. या संविधानाचा आदर करणं म्हणजे तुम्हाला त्या देशाच्या लोकशाहीचा आदर करणं हे फार महत्वाचं आहे. म्हणून लोकशाहीला आदर देणं, त्यामुळे संविधानामध्ये नमूद केलेल्या त्या जे मूल्य आहे त्या मूल्यानुसार आपल्याला वागावं कसं हे सांगितलं जातं, हे फार महत्वाचं आहे. म्हणून त्याच्यामध्ये संविधान हा आपल्यासाठी फार महत्वाचा विषय आहे. मी जे सुरुवातीपासून आतापर्यंत सव्वीस सव्वीस नोव्हेंबर या दिवशी संविधानाच्या संदर्भात जे बोललो ते खास करून संविधानाचं काय महत्व आहे आपल्यासाठी यावर हा विषय होता. म्हणून आपल्या सर्वांना एक प्रगत समाजवादी आणि सदृढ समाज घडवण्यासाठी मित्रांनो दिशादर्शन करणारं मार्गदर्शन जे आहे हे संविधान आहे. हे आपण प्रत्येकाला नक्कीच सांगितलं सांगितलं पाहिजे, आवर्जून सांगितलं पाहिजे, याचा आदर केला पाहिजे. आणि म्हणून आजच्या दिवशी सव्वीस नोव्हेंबर भारतीय नागरिक आणि तमाम जे आपल्या टेरिटरीमध्ये लागतात, भारताच्या या भूमीमध्ये राहतात, या ज या टेरिटरीमध्ये जे वास्तव्य करतात, जे नागरिक आहेत, त्या सर्वांना सव्वीस नोव्हेंबर या संविधान दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.